नाशिकमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांची 394वी जयंती अतिशय जल्लोषात साजरी झाली आहे. संपूर्ण नाशिक यावेळी भगवमय झालेलं पाहायला मिळालं. ठिकठिकाणच्या शिवमंडळांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला अभिवादन करून नाशिकमधून पालखी मिरवणूक, त्याचबरोबर सायंकाळी मिरवणुकीचंही आयोजन केलं होतं. Main road, Meher signal, Ashok Stambh, रविवार कारंजा, मालेगाव स्टँड, पंचवटी कारंजा या ठिकाणाहून ढोल पथक, बँड पथक तसंच डीजेच्या तालावर शिवप्रेमींनी ठेका धरला. त्याचबरोबर कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे आमदार देवयानीताई फरांदे, आमदार नरहरी झिरवळ तसेच सर्व मंडळांचे अध्यक्ष, यामध्ये हिंदवी स्वराज्य प्रतिष्ठान, छत्रपती सेना स्वराज्य, लक्ष्मी मंडळ, जाणता राजा मित्र मंडळ, अर्जुन क्रीडा द्वारका परिसर मंडळ इत्यादी मंडळांनी मिरवणुकीमध्ये सहभाग घेतला. अतिशय शांततेत तसंच नियोजनबद्ध पद्धतीत या मिरवणुका पार पडल्या. वाकडी बारव येथून सुरू झालेल्या मिरवणुका पंचवटी कारंजावर या मिरवणुकांची सांगता झाली. यावेळी नाशिकमधील सर्वच शिवप्रेमींनी डीजेच्या ढोल पथकाच्या तालावर ठेका धरला. Star 24 Fast News साठी दीपक अंभोरे, नाशिक.